फायनली सगळे काजी झाले आहेत सगळे. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी कौस्तुभ स्वागत करतो आपल्या चॅनल यूट्यूब चॅनलवरती. बरेच दिवसांनी, तब्बल एक वर्षांनी आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतो आहे. त्याचं कारणही तसंच होतं. आता तुम्हाला मी दाखवतो आहे आमची काजीची झाडं आणि त्याचे जे काजी म्हणजे झाड तोडले आहेत तर त्याचे जे काजी काढतलो त्याचे व्हिडिओ दाखवचे आहेत, म्हणजे किती काजी असत ते टोटल. चला मग. तर मित्रांनो हे बघा, हे इथंच काजी, हे हे झाड तोडलं आहे ना, हे झाड आम्ही तोड इथे तोडून घेतलं आहे, त्यामुळे हे सगळं इथे पडलेत फांद्या. तर या फांद्याच्या सगळ्या टोटल जेवढे पण काजी आहेत त्या फांदीचे सगळे काजी काढायचे आहेत. बघा इथे खाली पण भरपूर पडलेले आहेत. हे बघा इथे ही दोघं जमा करतायत. तर आता आधी आपण सगळे जमा करून घेऊया, मग तुम्हाला मी दाखवतो. या फांदींला पण भरपूर काजी आहेत, कोवळे. हे बघा. तर मंडे आधी आपल्याला सगळे जमा करायचे आहेत. चला मग आपण आधी जमा करूया सगळे काजी, नंतर तुम्हाला दाखवतो मी सगळं. बघा एवढे काढून झालेले आहेत, आता बाकी सगळे काढायचे आहेत. चला फटाफट काढून घेऊया. हे बघा
एकच चप्पल घाला.
फायनली सगळे काजी झाले आहेत. सगळे म्हणजे झाले नाही आहेत, अजून भरपूर आहेत, पण ही टोपली भरली आहे. बघा टोपली भरली आहे, ह्याच्यामध्ये अजून भरपूर काजी आहेत, ते संध्याकाळी काढतले. पण आता बघा तरी पण असे बघू गेलं असतं दहा एक किलोचे काजी तर असेच गावलेत. तर मित्रांनो दहा एक काजी गावले आहेत, पण एका वर्षभराची मेहनत आहे. अगर मेहनत केलं असतं तुमका फळ गावताला बघा. आणि हे इतकेच नाही तर अजून भरपूर आहे तिथे, अजून हे अख्खं बेंदायचे आहेत. आणि प्लस झाडांवरती पण सगळे भरपूर काजी असतात अजून. अजून खालचो परडो हा, अगर हा व्हिडिओ आपला चालला तर खालच्या परड्याचा नक्की व्हिडिओ बनवेन पार्ट टूमध्ये. तर बघा एवढे काजी होत, तरी अंदाज दहा दहा एक किलो होत.
आणि हे अजून इथे शोधायचे आहेत. तर फायनली काजी झाले शोधून, हे बघा बघू शकता काजी आपले सगळे भेटले आहेत. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एकच की आपण अगर वर्षभर समजा मेहनत केली तर काजी आपल्याला भरपूर भेटतील. तशी ते ह्या झा हे काजी भेटलेत कारण की त्याला भरपूर मेहनत केली आहे वर्षभर, तेव्हा जाऊन हे काजी भेटले आहेत. तर अशीच मेहनत करायला पाहिजे, तेव्हा आपल्याला कुठलं काय फळ भेटतं ते. मित्रांनो तुम्हाला काजीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. वर्षभराने व्हिडिओ आला आहे. आपण असेच अजून आपल्या अजून दोन महिन्यामध्ये असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतले आहात, तर चॅनलवरती सबस्क्राईब करून राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा एकदा भेटू आपल्या चॅनल एका नवीन व्हिडिओवर.